हॅलो मामीजी, नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाप रे भाषा गण्या, वर्षभरात एवढे मोठे सण येते तवा तू आम्हाला फोन नाही करस, अन आज कसा का मामीला फोन केलास रे नागपंचमीच्या दिवशी? त्या तुला नाही तर कोणाला करू व मामी? नागपंचमी सारखा दिवस अन तुझ्यासारख्या नागिनले मी विसरीन का व? नागिन मी? मग का तर मामी, लमचे माझ्या जिंदगीमध्ये तुला पुरा विष भसरून ठेवली आहेस. बिडी नाही पेलं तरी माझ्या बापाला फोन लावून सांगलीस का बिडी पेलन म्हणून. तुझ्या गावी येऊन तुझ्या पोरीला थोडासा हात का लावलो तर गावभर ढिंगाणा केलीस का माझ्या भाषानं माझ्या पोरीचा पोट आणलं म्हणून. लमचे काही सांगतेस काय मामे? एक नंबरची नागिन आहेस तू, नागिन. मामा कुठे गेला? आ, मामा झोपलाय. त्या नागोबालाही सांगजो गण्याचा फोन आलता म्हणून. तुम्ही दोघही नाग नागिन मिळून माझ्या जिंदगीत जो विष पसरवला आहे ना, कसम खुदा की जल्दी जुदा होंगे. ए गण्या.